नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे खरे आणि ताजे मार्केटचे बाजारभाव आज दिनांक 1 जुलै 2025 रोजीचे आपण या ठिकाणी बघणार आहोत. राज्यात जर स्थिती बघितली तर बाजारभावामध्ये मोठी वाढ होणे गरजेचे आहे. मात्र सध्या उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. शेतकऱ्यांवर मोठे संकट या ठिकाणी आहे. बऱ्याच दिवसापासून बाजारभाव त्याच रेंजमध्ये आहे. बाजारभाव वाढलेच पाहिजे, सरकारने प्रयत्न केले पाहिजे. सध्या जर बघितलं तर जे आहे धाराशिवमध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4400. बीड जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4350. यानंतर लातूरमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400. पुण्यामध्ये बघितलं तर कमीत कमी 3700 तर जास्तीत जास्त 4450. यानंतर नगरमध्ये कमीत कमी 3700 तर जास्तीत जास्त 4250. यानंतर नाशिकमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4350 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजारभावात मोठी सुधारणा झालीच पाहिजे, बाजारभाव वाढलेच पाहिजे. धन्यवाद सर्वांनी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.